राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या जिल्हा कार्याध्यक्षपदी ऋषिकेश शेलार, अजित पवारांकडून तरुणांना संधी. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी गावचे लोकनियुक्त युवा सरपंच ऋषिकेश अण्णासाहेब शेलार यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अहिल्यानगर जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडीचे पत्र राष्ट्रवादी प्रदेश कार्यालय मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री श्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते ऋषिकेश शेलार यांना देण्यात आले. ऋषिकेश शेलार हे बेलवंडी गावचे लोकनियुक्त सरपंच असून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांचे ते चिरंजीव आहेत. यावेळी विधान परिषदेचे आमदार श्री गर्जे साहेब, पक्षाचे राष्ट्रीय युवक अध्यक्ष धीरजजी शर्मा, महाराष्ट्र प्रदेश युवकचे अध्यक्ष श्री सूरज चव्हाण व जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष अशोक सावंत, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.